दर्यापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका सहा वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराने समाजाला हादरवले आहेत. पण या दुर्दैवी घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात तिच्या उपचारात झालेल्या हलगर्जीपणामुळे पुन्हा एकदा आरोग्य व्यवस्थेचे भीषण सत्य उघड केले आहेत. या प्रकरणाला भीम ब्रिगेड संघटनेने आवाज दिला असून आता या घटनेने मोठा वळण घेतले आहेत. पाहूया संपूर्ण वृत्त.
अठरा जानेवारी रोजी अत्याचारग्रस्त सहा वर्षांच्या चिमुकलीला दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीतून जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी उपचार सुरू होण्याऐवजी पीडित मुलगी जवळपास दीड तास बसून होती. महत्वाचे म्हणजे या चिमुकलीचे दोन्ही हॉल गंभीर जखमी झालेले होते, त्यामुळे ती प्रचंड वेदना सहन करत होती. नातेवाईकांनी डॉक्टरांना वारंवार विनवणी केली, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे चिमुकलीची अवस्था अधिकच गंभीर बनत होती. या परिस्थितीला भीम ब्रिगेड संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश वानखडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी नोंद घेत रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी ड्युटीवर असलेल्या स्टाफ कर्मचारी जयमाला तंतरपाडे आणि सिस्टर अंजुम यांच्याशी चर्चा केली. मात्र त्यावेळी वादावादी आणि उद्धट भाषा वापरल्याची नोंद झाली. यानंतर भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधत दबाव आणला. त्यानंतर पीडित चिमुकलीवर उपचार सुरू करण्यात आले. भीम ब्रिगेडने या प्रकाराचा तीव्र निषेध करत वीस जानेवारी रोजी जिल्हा शल्यचिकित्सक दिलीप सौंदडे यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. संघटनेने दोषी स्टाफ नर्स आणि सिस्टरवर तातडीने कठोर कारवाईची मागणी केली. या आंदोलनानंतर जिल्हा शल्यचिकित्सकांनी नर्स जयमाला तंतरपाडे यांना निलंबित केले, तर दुसऱ्या कर्मचाऱ्यांवरही कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे.
भीम ब्रिगेड maharashtra संघटनेच्या वतीने आज जिल्हा शल्यचिकित्सक साहेबांना यासाठी ठिय्या आंदोलन केले की अठरा तारखेला दर्यापूर येथे गोडेगाव येथे दर्यापूर तालुका गोडेगाव येथे सहा वर्षीय चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केला. तिला संध्याकाळी नऊ वाजता amravati जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रेफर सांगितले. इथे ते नऊ वाजून वीस मिनिटांनी आले आणि येऊन तब्बल एक तास एक सव्वा तास ते खाली बसून राहिले. आम्ही जेव्हा जेव्हा मला ती बाब मिळा क- समजली तेव्हा मी तात्काळ त्या इरविन हॉस्पिटलमध्ये आलो आणि तिथे येऊन त्या सिस्टरांना विचारले की मॅडम, तुम्ही आतापर्यंत यांना खाली का बसवलं? तर त्या आमच्यासोबत अरेराई करू लागल्या आणि जोपर्यंत डॉक्टर बघत नाही आणि जोपर्यंत डॉक्टर त्यांना तिला चेक करत नाही तोपर्यंत आम्ही हात लावू शकत नाही किंवा तिला बेडही देऊ शकत नाही, अशा प्रकारे त्यांची अरेराई केली. आम्ही व्हिडिओ काढत होतो तर माझ्या भीम ब्रिगेड संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा त्या मॅडमनी मोबाईलसुद्धा फेकला आणि मोबाईल फोडला आणि म्हटलं की तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, माझ्याजवळ नेते मंडळी आहे, माझं काहीच होत नाही, हलकं भारी माझं काहीच होत नाही, अशा उद्धट भाषेत ती ताई बोलली, आमच्यासोबत बोलल्या.
त्याच्यानंतर मी डॉक्टर निर्वाणे साहेबांना फोन केला. निर्वाणे साहेब अवघ्या दहा मिनिटात इरविन हॉस्पिटलला पोहोचले. त्यानंतर त्यांनी लगेच ब्राह्मणे मॅडमना कॉल केला. ब्राह्मणे मॅडमसुद्धा दहा ते पंधरा मिनिटात पोहोचल्या आणि त्या मुलीचा उपचार चालू केला. आणि जेव्हा ब्राह्मणे मॅडम आल्या तेव्हा ब्राह्मणे मॅडमनी सुद्धा त्यांना म्हटले की तुम्ही आतापर्यंत काय करत होते, त्या मुलीला बेड का दिला नाही आणि त्या मुलीला रूम का दिली नाही? तर त्या एकदम चूप होत्या आणि एकमेकीच्या तोंडाकडे पाहत होत्या. मग नंतर आम्हाला सांगत होत्या की आम्हाला या आमच्याकडे या रूमची चाबी नाही आहे. पण नंतर ब्राह्मणे मॅडमनी म्हटल्याबरोबर त्या अंजुम सिस्टरकडे त्या रूमची चाबीसुद्धा आली आणि ते रूमसुद्धा तिने उघडली आणि त्याच्यानंतर त्यांनी काम चालू केले. म्हणजे ती मुलगी सव्वा तास तिथं बसली होती. आणि मुलगीचं एक अजून विशेष सांगतो की त्या मुलीचं त्या मुलीला दोन्ही हॉल नाही आहे आणि हॉल नसल्यामुळे तिचं पूर्ण बायपास झालेलं आहे. ती मुलगी तिथं ओरडत होती की मम्मी, आई, माझी छाती दुखते, छाती दुखते आणि मला शीच्या ठिकाणी सुद्धा त्रास होत आहे आणि सूच्या ठिकाणी सुद्धा त्रास होत आहे. इतकी वेदना त्या मुलीच्या होत्या. आमच्याकडे व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी ते बसली आहे तो व्हिडिओ सुद्धा आहे, पण मात्र पीडितेचा व्हिडिओ हा व्हायरल करता येत नाही म्हणून आम्ही तो व्हिडिओ व्हायरल केला नाही. आणि त्या सिस्टरनी जे जयमाला मोहोळ आहेत, जयमाला तंतरपाळे आहेत आणि अंजुम सिस्टर आहेत, यांचे यांनी जो हुज्जत घातला आहे, यांनी जो आमच्यासोबत प्रकार केला, त्या पीडितेसोबत प्रकार केला, तो पूर्ण आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. म्हणून आम्ही आज त्यांचं त्यांना निलंबनचं आम्ही आज मागणी केली. त्यामध्ये जयमाला मोहोळ यांना कार्यमुक्त करण्यात आले आणि हे पत्रसुद्धा आम्हाला त्यांनी दिलं आहे कार्यमुक्तचं. आणि अंजुम सिस्टर यांचं अकोला येथे डी डीकडे पाठवण्यात आलेलं आहे, त्यांना सुद्धा कार्यमुक्त करण्याचं पत्र सी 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 एस साहेबांनी त्यांचा अहवाल अकोला येथे पाठवत आहे. म्हणून आम्ही जे आज या मिडी आज जे आम्ही आंदोलन केले हे आंदोलन फक्त एका पीडितेसाठी होते आणि या आंदोलनाला हे आंदोलन आम्ही याच्यासारखी यासाठी करतो की यानंतर कुठल्याही प्रकारचं इरविन हॉस्पिटलमध्ये का इरविन हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पेशंटची गैरसोय होऊ नये आणि त्यांना गैरवागणूक मिळाली नाही म्हणून आम्ही आंदोलन करतो. आम्हाला कोणत्या काही खुशी नाही आहे की कोणाची नोकरी गेली पाहिजे आणि कोणी या नोकरीहून गेलं पाहिजे, आमची अजिबात अशी इच्छा नसते. पण मात्र तिथला जो प्रकार पाहिला आपण, तिथला खोटे सही शिक्के मारणं चालू आहे, ते प्रमाणपत्र देणं आहे, त्याच्यावर सुद्धा आतापर्यंत सी एस साहेबांनी कोणतं पत्र काढलं नाही. आता आम्ही त्यांना तोही विषय घेतला की त्याच्यावर लगेच पत्र काढा आणि सिटी कोतवाली त्यांना पण द्या की जेणेकरून तिथं ते जे खोटे सिक्के मारून सह्या करून जे प्रमाणपत्र देतात त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे.
ही घटना फक्त त्या चिमुकलीच्या वेदनांचीच नाही तर आपल्या आरोग्य व्यवस्थेतील दुर्लक्ष आणि हलगर्जीपणाची आहेत. या प्रकरणावर भविष्यात काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे. दरम्यान चिमुकलीच्या प्रकृतीसाठी आणि तिला न्याय मिळवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र उभे राहण्याची गरज आहे. अजून अपडेटसाठी आम्हाला जुळत राहा.